राहुल गांधी, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Vote चोर Vote चोर Vote चोर Vote चोर राहुल गांधी संघर्ष करो,
गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़. हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे वोट चोर वोट चोर वोट चोर वोट चोर हा बुलंद आवाज कुणाचा?
गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़. काँग्रेस पक्षाचा.
हा बुलंद आवाज कुणाचा?
काँग्रेस पक्षाचा.
काँग्रेस पक्षाचा. सोनिया गांधी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
मल्लिकार्जुन साहब संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
वोट चोर वोट चोर वोट चोर वोट चोर वोट चोर
गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़.
मारा. थांबा, या ना तुम्ही समोर या ना सर. सर का? अरे भैया, सरक ना यार, तू क्या कर रहा है सर?
अरे 2 मिनिटं ते
काका, त्यांना पण घेऊ दे ना.
वाले ते. तर या स्वाक्षरी अभियान आपण राबवलो, काय विषय होता?
देशाचे आमचे नेते आदरणीय राहुल गांधीजी यांनी ज्या प्रकारे मतदान चोरीचा खुलासा केला आहे पुराव्यासहित, त्या विरोधामध्ये, निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आणि भाजप सरकारच्या विरोधामध्ये आज शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवली आहे. आदरणीय आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष अलकाताई लांबा आणि आदरणीय संध्याताई सवालाखे तसेच प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय सपकाळ साहेब व डॉक्टर कल्याणकाळे साहेब यांच्या आदेशानुसार हा सदरील कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पार पाडलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आज या स्वाक्षरी मोहीमच्या कार्यक्रमामध्ये आज प्रदेश काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी व सर्व शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित होते.
तर मतचोरीचा जो आरोप होतोय हा राजकीय आहे का याला काही पुरावे आहेत? कारण की राहुल गांधी नुसते मतचोरी झाली हे म्हणतात, पण याच्या विरोधात काही न्यायालयीन लढाई लढण्याची काही शक्यता कुठे दिसत नाही, काय वाटतं?
100% स्वाक्षरी मोहीम जी आज सर्व भारत देशामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात होत आहे, तर आम्ही सर्व जनतेच्या स्वाक्षरी या ठिकाणी घेत आहे. आपण बघितलं असेल की जनता स्वतःहून स्वाक्षरी देते आहे, कारण की हे सत्य आहे, मतदान चोरी होत आहे हे जनतेला कळालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ते स्वतः स्वाक्षरी देत आहेत. मला वाटतं 14 तारखेच्या पणे ज्या पद्धतीने ही वोट चोरी झालेली आहे, पुराव्यासहित आपण बघितलं की लिस्ट सहित जी मतदान यादी आहे त्याच्यासहित राहुल गांधीजींना याचा खुलासा केलेला आहे. आणि मतदान यादी जी आहे ती ही यादी निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे, ती कुणी आम्ही तुम्ही किंवा काँग्रेस पक्षाने जाहीर केलेली नाही आहे, निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे मतदान चोरी झालेली आहे आणि आम्हा सर्वांना अपेक्षा आहे की
काय वाटतं, निवडणूक आयोग जो आहे तो निपक्षपाती काम करत नाही, एका विशिष्ट पक्षाला सपोर्ट करतो असं वाटतंय?
निश्चितपणे निवडणूक आयोगाचं काम आहे की मतदान चाळणी किंवा मतदानचे जे काही विभाजन आहे त्या सगळ्या गोष्टी बघणं, पण जाणीवपूर्वक आपण बघा की एक एक बूथवर
सर्व जनतेस काय आव्हान करणार?
मी सर्व जनतेस हे आवाहन करेल की आपल्या आपल्या वार्डामध्ये आपण जी बूथ कमिटी असते तर आपण आपापल्या वार्डामध्ये या गोष्टीची छाननी केली पाहिजे. भारत देशातला म्हणजे एक नागरिक म्हणून, एक जबाबदार व्यक्ती म्हणून, राजकीय नव्हे तर एक समाजाच्या दृष्टीने काम करणारी ही भाजप सरकार लोकशाहीला म्हणजे एक त्रास देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. मग ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आपण बघितलं मतदान चोरी.
बोला डॉक्टर साहेब, काय सांगाल? आपण प्रवक्ते आहात पक्षाचे, पक्षातर्फे स्वाक्षरी अभियान राबवलं जात आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर नाही देशभर जनजागृती सुरू आहे, कसं बघता याकडे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस राहुलजींनी हा मुद्दा उपस्थित केला, हा चुनाव आयोगाच्या विरोधामध्ये उपस्थित केलेला मुद्दा होता. मात्र संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते ते सगळे डिफेंडिंगसाठी उतरले. या चुनाव आयोगाला डिफेंड करण्याची गोष्ट केलेली आहे. याचा परिणाम म्हणजे बिहारमध्ये 65 लाख मतं हे रिड्यूस करण्यात आलेले, ज्या लोकांची मृत्यू झाली. आजही तुम्ही बघून घ्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या लोकांची मृत्यू झालेली आहे त्या लोकांचे नावं चुनाव आयोगाने आजही कमी केलेले नाहीये. मात्र त्यांच्या नावाच्या पुढे वोटिंग होतात. मग हे मतं कोण करतात? असंख्य असे ॲडव्हर्टाइजमेंट जारी होत आहे ज्यामध्ये एक जुना माणूस येऊन आपल्या पत्नीला भेटण्यासाठी त्या बूथवरती येतो, कारण तो म्हणतो प्रत्येक वर्षी तिला मरून 15 वर्ष झाले पण तिचा वोट आजही होतो. तर याचा अर्थ आहे
स्थानिक स्वराज्य संस्थेला महाराष्ट्र समोरे जाणार आहे, बिहारच्या विधानसभेच्या निवडणुका आहे, कसं बघताय?
जी
एकीकडे वोट चोरी होतीये, एकीकडे मतदानाला आपण सामोरे जातोय, आपण याकडे कसं बघताय?
संपूर्ण भारतामध्ये हिंदू मुस्लिम हा फॅक्टर उभा राहिलेला आहे राईट नाव. ज्या वेळेस हिंदू खतरेमध्ये असतो किंवा मुस्लिम खतरेमध्ये असतो, आपण समजून घ्यायचं बीजेपीने हे चालू केलेलं आहे कारण चुनाव जवळ आहे. बिहारमध्ये पण ती स्थिती आहे. बघा उत्तर प्रदेशामध्ये तुम्ही बघून घ्या, उत्तर प्रदेशामध्ये काय माहोल चालू आहे. याचे परिणाम स्थानिक स्वराज्यावरती मतदारांना भीती दाखवून, मग ते मुस्लिम मतदार असो की मग ते हिंदू मतदार असो, यांना विभाजित करतात आणि याचा दुष्परिणाम जे सेक्युलर पक्ष असतात काँग्रेस सारखे, त्या पक्षांना भोगावं लागतं.
साहेब, आपण एवढं मोठं स्वाक्षरी अभियान राबवलेलं आहे, पण वरिष्ठांनी याकडे पाठ फिरवली असं वाटतं?
जी. नाही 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 नाही, अजिबात नाही. महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आदरणीय दीपालीताई मिसाळ यांनी आपल्या शहरातली साक्षर मोहीम जी केली, आज महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आहे. आम्ही सगळे आज आमचे नॅशनलचे जयप्रकाश नारनावरे या ठिकाणी आहे. मी स्वतः महाराष्ट्र अनुसूचित जातीचा उपाध्यक्ष तथा प्रवक्ता आहे. मी पण इकडे आहे. सरताज पठाण सचिव आहेत, ते आहे. आपले आमेर अब्दुल सलीम सचिव आहे युथ काँग्रेसचे, ते इकडे आहे. प्रत्येक व्यक्ती, भाऊसाहेब जगताप आपल्या शहराचे गटनेते, ते या ठिकाणी, ब्लॉक अध्यक्ष ते पण आहे. तर प्रत्येक प्रत्येक पीर बाजारमध्ये झालेलं आहे, शहरामध्ये विविध ठिकाणी होत आहे. तसंच आज Cannaught भागामध्ये महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आहे.
स्वाक्षरी अभियान जोर पकडणार का?
100%. त्याचं कारण असं आहे की व्यक्ती जागृत झालेला आहे. भारतातला प्रत्येक नागरिक, आज तुम्ही सांगा, राहुल गांधीजींनी ही मोहीम उचलल्यानंतर तुम्ही देशभरामध्ये कुठेही जा, लोक अमित शहांना एक चुनावची रॅलीमध्ये बिहारमध्ये बोलत असताना त्यांनी पब्लिकला सांगितलं, राहुल गांधी क्या आगे लेके जा रहे हैं. तर लोकांनी म्हणायला लागले की Vote चोर गद्दी छोड. तर ते स्वतः परेशान झाले, कारण त्यांना दुसरं काही सांगायचं होतं, पण आता लोकांनी हा मुद्दा उचललेला आहे.
धन्यवाद सर.
Thank you.
आपले मजबूत चार स्तंभ आहेत, त्याच्यातला एक इलेक्शन एक मोठा एक आपला एक स्तंभ आहे. जसं आता आमचे डॉक्टर पवन डोंगरे साहेबांनी सांगितलं की बिहारला जे 65 लॅक्स मतदान जे डिलीट झालेले आहेत, तर याचा अर्थ की ना सरळ सरळ की आमच्या नेते राहुल गांधींनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, Vote चोर गद्दी छोड, आणि हे सगळे पुरावेसहित आमच्या नेत्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं आज पूर्ण भारतभर आज महिला काँग्रेसतर्फे आज दीपालीताई यांच्या नेतृत्वाखाली आज Cannaught Place इथं साक्षर अभियान आम्ही आज घेतलेले आहे.
धन्यवाद.